सगळेजण मला काही लोकांची वेगवेगळी फोन आली की दादा तिथं कसं करणार आहेत खरंच काय करायचं आहे उमेदवार कोण आहेत मी त्या सगळ्यांना एकच सांगतो आहे की उमेदवार हे कमळ आहे आणि आपण कमळाच्या पाठीमागे सगळ्यांनी अतिशय ताकदीने उभे राहायचं आहे दिलीप भाऊंची मागणी आहे अजून कुणाकुणाच्या सगळ्या एकंदरीत मागण्या येतात सगळ्यांनी आपण निर्णय आता तो जवळजवळ आमचा निर्णय होण्यात झालेलाच आहे परंतु हे सगळं करत असताना खरं तर निवडणुका येतात निवडणुका जातात पण मला पाचोऱ्याचं एकंदरीत चित्र मी पाहिलं तर आवर्जून एक माझ्या लक्षात आलं की निवडणूक ही आम्ही चाळीजावला इतर ठिकाणी निवडणुका पाहतोय निवडणुका ह्या आरोप प्रत्यारोप करून कधीही करायच्या नसतात एक राजकारणात ठीक आहे परंतु आपण जर निवडणुका ह्या विकासाच्या जर लढल्यात तर अधिक असं मानणारा मी एक कार्यकर्ता या वक्तव्यानं पाचोऱ्यात राजकीय चर्चांना चांगलं उदाहरण आहे कारण आता चर्चेचा विषय आहे दिलीप वाघ यांच्याकडे नगरपालिकेची सूत्र आणि अमोल शिंदे यांच्या समोर विधानसभेची वाट मागे अमोल शिंदे यांनी दोन हजार एकोणास आणि अपक्ष उमेदवार म्हणून लढवल्या यावेळी मात्र त्यांना भारतीय जनता पक्षाकडूनच उमेदवारी मिळावी अशी त्यांच्या समर्थकांची अपेक्षा दरम्यान माजी आमदार दिलीप वाघ आणि ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यामुळे विधानसभेची संधी नेमकी कुणाला मिळेल याबाबत मतदारसंघात चर्चा रंगल्या अमोल शिंदे यांच्या वक्तव्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ प्रतिक्रिया आरो तात्या असतील किंवा आपण अनेक वर्षापासून तात्यांनाही पाहिलंय म्हणजे जोड काढणारा नेता हा जर महाराष्ट्रात कुठे असेल तर या पाचोरा तालुक्यात आपण सगळ्याच्या पाचोरेकरांनी पाहिलंय आणि एक सुसंस्कृत राजकारणाची पद्धत त्या लोकांनी इथं घालून दिली आहे आणि अलीकडच्या काळात म्हणजे समाजामध्ये न चालणारी लोक घेऊन काही लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचे व्यवसाय काय ते करतात काय म्हणजे अगदी इतक्या खालवर चर्चा आहेत सरकार हस्तांतरित करा आता चर्चेचा विषय सरकारचा नगरपालिकेची सूत्र यांच्याकडे विधानसभेचं रणांगण अमोल शिंदेकडे आणि वैशाली श्रीवंशींचा राजकीय पुनर्वसन नेमकं कुठे असा प्रश्न आता उपस्थित होता परिस्थिती पाचोरा भडगाव मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं नवं राजकीय समीकरण काय असेल हे आगामी महिन्यातील सर्वात चर्चेचं राजकीय प्रकरण ठरणार आहे लोक की आम्हाला आमच्या भविष्याची चिंता वाटायला लागली खर तर राजकारणाच्या पलीकडे माझं म्हणणं असेल मी चाळीजावलो माझी बऱ्याचदा तीच भूमिका असते इतरही ठिकाणी असते समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आपण त्यांचं काही गोष्टी तपासूनच घेतल्या पाहिजे परंतु हे करत असताना खर तर किशोर आप्पा माझे आमदार होण्याच्या अगोदरपासून मित्र राहिले होते थ। आणि ते म्हणतात की भाजपाने आम्हाला मदतच केली नाही या गोष्टीचं मला वाईट वाटतं वाटलं की आपा मागच्या इलेक्शनला युतीमध्ये आम्ही सोमत होतो ह्या इलेक्शनला अगदी मी तुम्हाला सांगतो उंबरखेडला आमची जाहीर सभा झाली आणि जाहीर सभेमध्ये विकास तात्या त्या सभेला साक्षीदार होते मी जाहीर सभेत सांगितलं ते लोक म्हटले की दादा आम्ही इथं जबाबदारी घेतो कामं करतो आणि त्या उंबरखेडच्या संस्थेत मी सांगितलं की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाही आहे तुम्ही भडगाव पाचव्यात जाऊन लक्ष घाला किशोर आप्पा अडचणीत आहे तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे असा सांगणारा दिलदार मित्र हा तुमचा होता पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री क करायची नसते आम्ही केली तुमच्याशी मैत्री ठीक आहे पुढे काय व्हायचं ते होऊ द्या परंतु मैत्र निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्येच असतो मी एक निश्चित सांगेल तुम्ही एक राजकीय नेता चांगले होऊ शकता कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आप्पा म्हणून राहू शकले नाही ही खंत या मित्राला कायम राहिली आहे आणि तुम्ही म्हटले की दोन मिनटं ना करू थांबा थांबा दिलीप भाऊ नाही ही चूक काय झाली तुमची चूक आहे तुम्ही सांगितलं की बजेट कमी आहे आता यांना मी हेही सांगायला आलो आहे दिलीप भाऊंनी सर्व बजेट वाढवलं आहे तुम्ही काळजीच करू नका आता दिलीप भाऊंनी असा बजेट वाढवला आहे सगळ्या गोष्टींचा तुम्हीसुद्धा अचंबित व्हाल अरे बाप रे हे काय झालं आणि दिलीप भाऊ काही चिंता करू नका मी नुसता बोलणारा माणूस नाही आहे मला गिरीश भाऊंनी सांगितलं आहे काय तुम्हाला लागलं ते आम्ही सोबत आहोत तुम्ही आता कुठल्याही कार्यक्रमाला चुल्याला आमंत्रण द्यायचं बजेट कुठे संपणार नाही तुम्ही चिंताच करू नका आज खर तर खर तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ही खंत राहिली आहे की आपा राजकारण होत राहतं जात राहत तुम्ही सांगितलं मी इथं पक्ष म्हणून लक्ष घालत होतो मी तुम्हाला सांगितलंही होतं आणि मी तुम्हाला सांगतो की माझं तर एक तत्व आहे मला एक वाटतं की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या पार्टीने आमदार केलं दुसऱ्यांदा आमदार केलं दूध संघात माझ्यासोबत तीन कॅबिनेट मंत्री आहेत ताई तुम्ही तिथं होतात भाऊ आहेत म्हणजे मी तुम्हाला सांगतो तरी मला चेअरमन केलं मला या पार्टीने एवढं दिलं आहे मी या पार्टीसाठी आयुष्य जरी दिलं तरी कमी असेल आज जर मी ठरवलंय की आयुष्यातला बराचसा काळ हा भारतीय जनता पार्टीच्या सेवा करण्यासाठी घालायचा आणि सेवेचा एक भाग म्हणून मी इथं लक्ष घालायचं ठरवलंय आणि सेवा ही प्रामाणिकपणे पक्षाची करायची असेल तर पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय देणं ही भूमिका घेऊन काम करायचं मी ठरवलंय तर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही अगदी एकच सांगेल की राजकारण येतं राजकारण जातं इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितलेत अलीकडे मी जास्त लक्ष घालतो आहे असं काही लोक म्हणतात पण माझं काही दुर्लक्षच आहे मी सहज येता जाता येतो तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे मी खूप छोटा माणूस आहे पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली आप्पांनी येऊन चाळीसाला बैठका घेतल्यात मी म्हटलं चांगलं आहे पक्षाचं काम आहे केलंच पाहिजे मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे करावं काम करावं त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल पण माझं तुम्हाला आव्हान आहे आप्पासाहेब आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा नगरपालिकेत किती एक अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही खोलात जातो लोकांमध्ये राहतो सुखा दुःखात राहतो रात्री बारा बारा एक एक वाजता जरी कोणी आला तर गोर गरिबांच्या आश्रू पुसण्याचं काम करतो कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा आणि मला तुम्हाला सांगायचंय एक माणूस जर निवडून आला पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आपांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला जाहीर सत्कार करायला मी ते येईल मला याचं वाईट वाटलं नाही ताई राजकारण बघा होत राहतं मी मराठा आहे मला अजूनसुद्धा माहिती नव्हतं माझ्या जा माझ्या रक्तात कधी जात आली नाही आज इथं दिनू ताते इथं बसला आहे माझ्याकडे कधी जात लागू माझ्या डोक्यात आली नाही मला वाईट एका गोष्टीचं एवढं वाटलं मी रात्रभर व्यथित झालो मला दोन तीन लोकांनी येऊन जेव्हा सांगितलं की ते म्हणतायत की राजपूत समाजावर अन्याय होतो आहे आणि आप्पा राजपूत आहे म्हणून आप्पाला त्रास होतो आणि समाजाची बैठक घ्यायची आहे आणि आपल्याला राजपूत समाज एकत्र करायचा आहे मी ताई तुम्हाला बोललो की असं चाललं आहे मी ताईच्या पाठीमागे उभा राहिला ताई, ताई कुठल्या समाजाची आहे राजकारणात जे गांडू लोक असतात ते समाज पुढे करतात मी कधी माझ्या आयुष्यात समाज पुढे केला नाही मी तुम्हाला दुसराही प्रश्न सांगून जातो तुम्ही जाहीरपणे तुमच्या समाज बांधवांना विचारा सर्व्या समाज बांधवांना तिथं साळी असेल कोली असेल पिली असेल माळी असेल वंजारा असेल बंजारा असेल अठरा पगड जातींना घेऊन मी काम करतो तुमच्या समाजातल्या प्रमुख लोकांना तुम्ही विचारा तुम्हाला तोंडावर सांगतील आप्पा तो जरी आमच्या जातीचा आहे पण जातीपेक्षा आम्ही हा माणूस आमच्या जवळचा ही उत्तरं तुम्हाला लोक देतील कदाचित आप्पा तुम्हाला, तुम्हाला हा विश्वास असेल की तुमचा समाज तुमचा ऐकेल पण माझा समाज माझं इथं ऐकणार नाही हे आपण माहिती असेल कारण की समाज जरी मोठा असला पण समाज हा एक होत नसतो असं आपण माहिती असेल कदाचित आपण विश्वास असल्यामुळे आप्पांनी जातीचं कार्ड त्या तालुक्यात टाकलं पण मी या जातीचं कार्ड कधी ह्या तालुक्यात जातीचं विष कधी मी या तालुक्यात येऊ देणार नाही मी सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन सांगतोय की आपण विकासासाठी ही लढाई लढूया जातीपातीचं राजकारण कधी आम्ही माझ्या तालुक्यात केलं नाही तुम्ही जाऊन कोणालाही विचारा अरे जाऊन ती जात एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना विचारा साडेआठ हजार रुपये शेतकरी फक्त पाचोरा तालुक्यात मिळाले आणि सतरा हजार रुपये माझ्या तालुक्यात मिळत आहे शेतकरी तोज आहे भडगाव पाचोरातलाही शेतकरी तोज आहे चाळीसगावचाही शेतकरी तोज आहे तुम्ही साडेआठ हजार रुपये भरपाई दिली मी सतरा हजार रुपये भरपाई दिली कुठली जात पाहिले नाही कुठला पक्ष पाहिला नाही कुठला गट पाहिला नाही हे का झालं नाही तुमचा शेतकऱ्यांमध्ये कधीही जीव नव्हता शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला कधीही आपुलकी नव्हते तुम्ही राजकारणासाठी जात राजकारणासाठी शेतकरी पुढे आणता म्हणून तुम्हाला ते काम करता आलं नाही या चाळीसगाव चाळीसगावचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर साठ टक्के शेती ही मी बागायत माझी आली म्हणून मला तिथं लोकांना पैसे देता आले या भडगाव पाचोरामध्ये शून्य शून्य बागायत क्षेत्र दाखवलं आपण काय करत होतात मी राजकारणासाठी आलेलो नाही आहे अरे ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पाठीमागे उभे राहिले त्या शेतकऱ्यांसाठी जेव्हा करण्याची वेळ होती तुम्ही त्या बच्चू भाऊंचं नाव घेतात तुमचं लक्ष नव्हतं का पंचनामे करताना आपण तो सोशल मीडियावर फोटो टाकतो काम करतो का तुम्ही तुमच्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लाभ देऊ शकला नाही या तालुक्याचं हे शेतकऱ्यांचं भावांचं हे तुमचं दुर्दैव आहे एकही शेतकरी बागायतीमध्ये बसू शकला नाही माझ्या तालुक्यात ज्याला वीर होती त्याला बागायतीचे पैसे मिळाले तुम्ही माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही जातीच्या माणसाला विचारा कोणालाही विचारा तुम्हाला एकूण एक शेतकरी सांगेल की आमचा जातीचा माणूस असेल तर हा मंगेश आहे शेतकरी ही माझी जात आहे मी नुसतं राजकारण म्हणून बोलत नसतो राजकारण म्हणून करत नसतो काय परिस्थिती आहे काय तुम्ही पंचनामे केले जरा तपासा मी तुम्हाला सांगतो की भडगाव पाचोरामध्ये शहाऐंशी हजार शेतकरी आहे तिकडे एक्क्याऐंशी हजार शेतकरी आहेत एकशे दोन कोटी रुपये मला मिळाले शहात्तर कोटी रुपये इथं आज आले। आले ते चाळीस कोटी रुपयाचं या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय जे मिळालंय तुम्ही म्हणत होता की दमडी आम्हाला मिळाली नाहीये ते कोटी देखील सरकारने दिले परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का त्यांची कागदं पाहिलीत का रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत महसूल तहसील कृषी प्रशासनासोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला आपण कुठे बसला होता हा माझा तुम्हाला सवाल आहे अरे कधीतरी काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे काम करायचं असतं सर्व समावेशक भूमिका घ्यायच्या असतात ती माणसं आमच्या सोबत आली याचं दुर्दैव मला वाटलं की तुम्ही काय सांगितलं की यांच्या संस्था आहे शिक्षण मंत्री आमचं आहे माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे मी राजकारणावर बोलणार नव्हतो मला त्यांना दुखायची भूमिका नव्हती पण जर कधी आमच्या सवंगड्यांना आमच्या सहकार्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाही आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात धावा गेली असेल की आम्ही चौकशा लावू लो, लोकांना अडचणीत आलो माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे तुम्ही लावून दाखवा चौकशा काय बघायचं हो ते होऊनच जाऊन द्या ही माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे राजकारण गेलं तेल लावायला राजकारण गेलं चुलीत भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल तुम्ही कोणीच काळजी करू नका आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची आवलात समजू नका आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात अरे आपला पगार किती आपण बोलतो किती बोलायचं कोणावर आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजू राजूदानांच्या अरे मरणाच्या ठिकाणी राजकारण मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे अरे स्वर्गीय आरोता त्यांची पण मुलगी होती तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं त्या मुलीच्या पाठीमागे का तुम्ही उभे राहिले नाहीत तात्यात दिले भाऊंच्या बी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिले भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाही आहे म्हणजे तुम्ही राजकारण करता अरे मरणाचं मंगे राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं नाही राजू देशमुख माझा विरोधक होता मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे आणि मला काय सांगता आप्पा आता मला मर्यादा आहे मी बोलायचं टाळणार होतो पण आता बात निकली हे तो दूर तक आहे मी आता काही गोष्टी राखून ठेवतोय मी तुम्हाला सांगायला आलोय आपण या तालुक्याला तुलनात्मक सांगतो सत्तेची माझी तीस महिने चाळीज तालुक्यात जाऊन पहा चाळीजबा बोलायला लागलाय अजून तर खूप कामं आम्ही हातात घेतलेली आहेत विकासाचं राजकारण करू लोकांना न्याय देऊ मी तुम्हाला सांगतो मी आज विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काही रस्ते केले आहेत गेल्या अनेक वर्षापासून इथं पिंपरी कसगाव बरेचसे ती आमची खालची वरची सगळी लोक आलेली आहेत असा सांगणारा नेता जर तुम्हाला कोणी भेटला तर मी तुम्हाला सांगतो की आपण त्याचा सत्कार करू गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बलून बंधारे ऐकायचे आता होतील तसं होतील ऐकत होते की नाही भडगाव पाचराव आले जाहिर या मी या जाहीर मंचावरनं तुम्हाला सांगून जातो ह्या चार वर्षाच्या आत जर तुमचे बंधारे हे आता आम्ही साध्या पद्धतीने करायला घेतले त्याच्या सगळ्या बैठका मी लावल्यात गिरीश भवनचं ठरलंय जर ते सात बंधारे तुमच्या भडगाव पाचोराला त्याचा मोठा लाभ होणार आहे जर नाही केलं तर मंगेश चव्हाण या भडगाव पाचोऱ्याला कधीही मतं मागायला येणार नाही हे आज तुम्हाला सांगून जातोय अरे विकासाची आपण स्पर्धा करू विकासावर चर्चा करू या गावाला पाणी पाजायचं आहे आज जबाबदारी आम्ही स्वीकारतोय ज्या भडगाव पाचोऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला असेल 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 नवीन किंवा जिथून मोठा स्रोत तिथून पाणी देण्याची जबाबदारी आज या मंचावरनं मंगेश चव्हाण तुम्हाला देऊन चालला आहे तुम्ही सर्वजण दिले भाऊ तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या पाठीमागे या मंचावरच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याची व्यवस्था करा दिले भाऊ राजकारण जाऊ द्या पण कुठेतरी आपण विकासासाठी एक इकडं आहे ताई आल्या आहेत अमोल दादा तुम्ही जे सांगितलंय नाना ना तिकडे बसले आहेत सगळे खालची मंडळी बसली आहेत तुम्ही चिंता करू नका आणि होय मी जबाबदारी स्वीकारतो तो पूर्ण करतोय बडगाव पाचोऱ्यामध्ये मी आजवर लक्ष घालत नव्हतो आता तुम्ही लक्ष चाळीजावला घालायचंय आणि मीही इथं लक्ष घालणार आहे ते आज तुम्हाला सांगून जातो खर तर गिरण्याचा पाण्याचा प्रश्न एवढ्या वर्षापासून सांगण्यात आला एवढ्या वर्षापासून अनेक प्रश्न इथं मांडण्यात आले परंतु ते अजून संपता संपेनात मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या सार्वत्रिक या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्या बैठकांसाठी तयारी करा तुमच्या मनामध्ये सम्र ठेवू नका ताईंचं काय चाललंय अमोल भाऊचं काय चाललंय दिलीप भाऊंचं काय चाललंय आता दिलीप भाऊच्या पक्क लक्षात येऊन गेलंय काय चाललं आणि कसं करायचं दिलीप बो तुम्ही आणि या अनुषंगाने मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता आपण सर्वांनी ताकदीने हे निवडणुका लढायची आहेत मित्र पक्षावर एक मर्यादेत आम्ही आरोप करावे हे आमचा ठरलेला अजेंडा होता परंतु आता समोरच्या प्रति हल्ले झाले आम्ही तरी काय करणार आणि आम्हालाही एक स्वभाव आहे इथपर्यंत ठीक आहे स्थानिक तुम्ही बोलताय इथपर्यंत आम्ही सहन केलं गिरीश भवन पर्यंत गेले माझ्यावर गेले तरी चालेल अरे राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतायत ज्या सरकारमध्ये तुम्ही आज बसला त्या सरकारच्या विरोधात बोलतायत आता मला मी तुमच्या एक शब्द ब्र काढला नाही की दिलदार मनाचा नेता सांगणारा मी आहे की एकनाथ शिंदे हा सगळ्यांना मदत करायचा ते आम्ही सांगतो तुम्ही सांगता की कवडी दिली नाहीये अरे तुमच्यामध्ये आणण्याची धमक नाही म्हणून तुमच्याकडनं पैसे आले नाही आम्हाला कसे पैसे मिळाले तुमच्यात धमक नसेल तर काम तरी सोडून द्यावं आज या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जाताना सगळ्यांनी एकच संकल्प करायचा आहे की आपल्याला या पाचोरा नगर परिषदेमध्ये कमळ फुलवायचं आहे यासाठी ताई तुम्ही सगळेजण अमोल दादा भाऊ सगळ्यांनी एकत्र हातात राहत घेऊन काम होणार आहे आणि तुम्ही मनातल्या सगळ्या शंका का काढून टाका मी भडगाव पाचोरामध्ये पाहिलं की ते मनामध्ये त्यांना वेगळंच काहीतरी येतं उद्याचं कसं होईल परवाचं कसं होईल तुम्हाला सांगतो आजची पण व्यवस्था आम्ही केली के आहे उद्याची पण व्यवस्था केली आहे आणि परवाची पण व्यवस्था केली आहे तुम्ही कुठल्याच व्यवस्थेची काही काळजी करू नका आज आज आपण या मिळव्यासाठी सगळीच लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात म्हणून आपलं मनापासून आभार व्यक्त करत असताना जाताना आपण विजयाचा संकल्प आपण मनात घेऊन जावा की आपण सर्वजण हा विजय खेचून आणणार आहोत हा विश्वास या मेळाव्यातनं घेऊन जावा खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळपासून थांबला आणि आता सव्वा दोन झालेली आहेत मी निश्चित अपेक्षा व्यक्त करतो की विरोधकांचे बारा वाजवल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत आपली अनेक वर्ष काय बाबा साखर कारखाना बाबा मी त्याच्यावर तुम्हाला आता बोलत नाही त्याच्यावर सविस्तर भूमिका सांगतो काय आहे मी कधीही कुठलंही काम पहिले करत असतो आता सार्वत्रिक सांगायला नको तिथं वेगवेगळ्या अडचणी आहेत मी तीशी दहा पंधरा दिवसापूर्वी कारखाना या विषयावर चर्चाही केली होती आपण त्यावेळेवर एक वेगळी भूमिका घेऊ परंतु स्थानिक आमदारांनी त्याच्यात लक्ष घालणं अपेक्षित असतं आपण त्याच्यावर वेगळी भूमिका कारखान्याचा विषय तेवढाच गंभीर आहे परंतु असे मुद्दे फक्त राजकारणासाठी काही लोक भावनिक करतात भावनिक आणतात मला असं वाटतं की त्यातनं काही कॉन्क्रीट सोल्युशन जर निघत असेल तर मी ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आजच्या या परिवर्तन मेळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात सगळ्यांना मी पुन्हा सांगेल की तुम्ही सगळेजण कोणीही चिंता करण्याचं कारण नाही भारतीय जनता पार्टीसारखा पहाडासारखा पक्ष हा सगळ्या तुमच्या पाठीमागे आहे नेते नेतृत्व हे सगळे तुमच्या सोबत आहेत त्याच्यामुळे कोण काय म्हणतं कोण काय बोलतं म्हणजे सध्याची परिस्थिती अशी झाली की तलाठी हा तहसीलदाराला दम द्यायला लागला त्याचं कारण असं आहे की तलाट्याला कमई त्या एकदा असा प्रकार झाला की एकदा एक, एक तहसीलदार एका वास्तुशांतीला जातात तलाट्याची ती वास्तुशांती असते दोघं नवरा बायको जातात आणि तहसीलदाराची घरची वास्तुशांती म्हणून म्हणून तिथे दोघं जातात आणि त्यांचं घर पाहतात आणि ते तलाठी बायको म्हणते की का हो नाही तलाट्याचं घर पाहायला जातात उलट सांगितलं तहसीलदार नवरा बायको हे तलाट्याचं घर पाहायला जातात आणि ते घर पाहिल्यावर तहसीलदारांची बायको म्हणते की तुम्ही तलाठी कधी होणार अशी परिस्थिती सध्या काही ठिकाणी झाली आहे पण मला असं वाटतं की आपण जातीपातीचं राजकारण बाजूला सोडून खरं तर मी पुन्हा तो मुद्दा सांगेल की मी आपांना किंवा कोणाला ताई मी तुम्ही सगळेच माझ्यासोबत काम करतात माझ्या डोक्यात कधी माझ्या आयुष्यात जात आली नाही पण आपांनी भडगाव म्हणजे इथं चाळीसगाव इथं काय चालतं मला माहिती नाही पण चाळीसगावच्या लोकांच्या डोक्यात जात घातली ते माझ्यासाठी दुर्दैव आहे ते मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही अरे विरोध करा माझ्यावर बोला काय बोलायचं बोला अरे माझी ती समाजाची माणसं आहे जीवाभावाची माणसं पण तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर इलेक्शन नेऊ नका आपण विकासावर इलेक्शन नेऊ हे मी तुम्हाला आज पुन्हा सांगतो पुन्हा एकदा या मेळाव्याच्या निमित्तानं आपला आभार व्यक्त करतो थांबतो धन्यवाद